बोल खंडेराव महाराज की जय. हर हर महादेव चिंतन मोरया देवगिरी जेजुरा निळा घोडा पायमे तोडा अंगावर शाल सदेवला मासा सुंदरी देववाळी नाना परी. बोल खंडेराव महाराज की.
ठेवू हे?
हा. हो, दुसऱ्या टोपी लागल ना ठेवायला.
आता भंडारा टाकायचं.
टोपी घ्यायची.
तुमची कुठे टोपी कुठे आहे तुमची?
बोल खंडेराव महाराज की जय. हर हर महादेव चिंतन मोरया देवगिरी जेजुरा निळा घोडा पायमे तोडा अंगावर शाल सदेवलाल मासा सुंदरी देववाळी नाना परी. बोल खंडेराव महाराज की
जय.
पाच तुकडे करा.
तुला नाही जमणार.
पोरांनो, तळी भरू. प्रतीक सर थांबा रे.
लावतो.
बोल खंडेराव महाराज की जय. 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 हां.
बोल खंडेराव महाराज की जय. हर हर महादेव चिंतन मोरया देवगिरी जेजुरा निळा घोडा पायमे तोडा अंगावर शाल सदेवलाल मासा सुंदरी देववाळी नाना परी. बोल खंडेराव महाराज की जय.
असं.
कोण झाला परत?
दर दीपक दादा, याला जरा आपटायचं.
फोडून आणू.
पुरं नाही फोडायचं, चीर पडली पाहिजे.
बाय.
हां.
आता काय झालं थोडं थोडं तुम्हाला.
बोल खंडेराव महाराज की जय. हर हर महादेव चिंतन मोरया देवगिरी जेजुरा निळा घोडा पायमे तोडा अंगावर शाल सदेवलाल मासा सुंदरी देववाळी नाना परी. बोल खंडेराव महाराज की
जय.
आता नारळ फोडायचं, पाच तुकडे करायचे त्याचे. आता दादा दीपक दादाकडं तुझं लग्न व्हायचं बाकी आहे ना तुझं? सेवा कर ना देवाची.
आता डायरेक्ट.
याचे पाच खांड कुठे दीपक?
क्या भाई, क्या कर रहा है?
दीपककडे द्या, दीपककडे द्या, बंधारा टाका त्याच्यावर.
जर दीपक भाऊ हे हातात.
आणि खंडेराव मंदिर कुठे आहे? खंडेराव मंदिर कोणत्या बाजूला आहे?
या दिशेत.
कोणत्या दिशेला?
बरोबर.
हां, मग तिकडं असं उभं राहायचं, एक पाय वर करायचा उजवा, आणि काय म्हणायचं?
खंडेराव महाराज की.
आणि तिकडे फेकायच्या. ओके, जोरात मंदारा, इकडे मध्ये आवाज आला पाहिजे.
आवाज नाही आला.
चालायचंच.
बोल ना का तू?
चाल भाऊ दीपक दादा, बस. आता नाव घे एक.
खरंच.
अरे नाव घ्यावं लागत आता, तू नवरदेव आहे ना भाऊ.
नाव घे ना, तुला टोपी घातली तुझी. थांब गं. आजी तू थांब, आजी तू थांब. तो नाव घे.
एखादं नाव घे, जाऊ दे, काय अडचण नाही. जे तुला आठवलं.
नवरदेव तू, टोपी तुझ्यावरती होती ना. बोल.
घे ना एक नाव. नाव काय येत?
नाव नाही येत तुला? भाजीत भाजी मेथीची नाही येत?
अरे, एखादं नाव ऐकलं असेल.
आज यायला का नाव सांगा.
दूध दूध दूध, दुधाचं केलं ताक, ताकाचं केलं मठ्ठा. आणि तुझ्या वडिलांचं काय नाव आहे? वडिलांचं नाव मी त्यांचा पठ्ठ्या म्हणा.
काय दीपक दादा, अरे तू लग्नाचा नवरदेव आहे तू.
कधी व्हायचं तुझं लग्न व्हायचं तुला?
अहो, अजून चार चार पाच घर जायचंय तळी भरायला.
तिथं नाव घ्यावं लागेल तुला, वेगवेगळे घ्यावं लागतील.
नाही जमत का? आणि जाऊ द्या, घ्या रे, प्रसाद घ्या वाटून, जाऊ द्या.
जय नवरदेव, जय तुझी.
तर मित्रांनो, तळी भरून झालेली आहे. आता पुढचं घर आहे मानेसर, त्याच्यानंतर आहे गीते परिवार.
अयो अयो.
तर मित्रांनो, प्रतीक दादा आणि जय कॉलनीतील जवळपास अर्धा डझन घरांमध्ये तळी भरायला जातात दरवर्षीप्रमाणे. तर आता हे आहे जयचं घर. आपण आता जयच्या घरी तळी भरूयात. किती कार्यकर्ते हे सगळे आहेत का? वा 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 वा.
पाच आहे, पाच.
खंडेराव महाराज की
जय. तो वाटे नाही आज.
खंडेराव महाराज
हा.
बोल खंडेराव महाराज की जय. हर हर महादेव चिंतन मोरया, देव गेले जेजुरा, निळा घोडा पाय में तोडा, अंगावर सदेवला मासा सुंदरी देववाळी नाना परी. बोल खंडेराव महाराज की जय.
आता धनुष म्हणाल, धनुष.
हे परत म्हणणार आहे का?
धनुष, धनुषाचं नाव काय? तो झोपेत आहे. त्याला प्रतीक म्हणतो, मला जय म्हणतोय.
धनुष म्हणा.
खंडेराव महाराज की
जय.
हर हर महादेव चिंतन मोरया, देव गेले जेजुरा, निळा घोडा पाय में तोडा, अंगावर शाल सदेवला मासा सुंदरी देववाळी नाना परी. बोल खंडेराव महाराज की जय.
बोल खंडेराव महाराज की जय. पुढे गेले काय माहित, सापडलेच नाही.
दीपक, नाव घे ना भाऊ. अरे नवरदेव ना यार तू, तळी भरल्यावर नाव घ्यावं लागतं दादा.
घे ना एखादं.
झालं, जमलं का?
अरे मग आता होण्यासारखं आहे ना त्याचं.
अरे जमलं.
खाली चालू पान.
मग नाव घे ना बाबा.
थांब ना, जायचं आहे इकडे.
नाही तू.
जय, अजून कोणाच्या घरी जायचंय?
कोतवाल आजी त्यांची.
शुभम कोतवाल.
खेळायचंय का पकडा पकडी?
पकडा पकडी नाही घ्यायची. ए, पकडा पकडी नाही घ्यायची, पकडा पकडी घ्यायची.
पकडा पकडी.
इकडं.